टाकरखेडा शंभू इथं सेवाभावी मान्यवरांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा. 70 सेवाभावींचा सत्कार संत राजेश्वर माऊली सार्वजनिक वाचनालयात आयोजन. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून टाकरखेडा संभू येथील संत राजेश्वर महाराज सार्वजनिक वाचनालयात सेवाभावी मान्यवरांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा दिमाखात संपन्न झाला. कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लेडी गव्हर्नर कमलाताई दादासाहेब गवई तर अध्यक्षस्थानी कॅप्टन कमलेश दाभाडे हे होते. प्रमुख अतिथी म्हणून से.नि. मुख्याध्यापक रमेश देशमुख, माजी प्राचार्य शारदा माहोरे गायगोले, माजी सभापती जयंत देशमुख, प्राध्यापक अशोक मालवे, इंदुताई देशमुख, कृष्णराव चितोळे, श्रीराम शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर नीलांबरी देशमुख, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर उजापुरे, सरपंच रश्मी देशमुख, डॉक्टर मोबीन, मिलिंद वाकडे, पोलीस डिपार्टमेंट सोनाली जामठे, प्रीती पाटील, सुप्रिया बांबोळे व शिल्पा लांडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपसरपंच प्रदीप शेंडे यांनी केले. त्यांनी मोठा संकल्प करून गावातील सर्वांचा सत्कार शाल श्रीफळ देऊन केला. संचालन अतुल खांदे तर आभार प्रदर्शन निलेश जामठे यांनी केले. यावेळी समय सूचकतेमुळे 45 प्रवाशांचे प्राण वाचविण्याचं शौर्य दाखवल्याबद्दल प्रणव काळे, अनलिमिटेड फायर गेममध्ये द्वितीय स्थान मिळवल्याबद्दल मोहन कावरे, तसेच मेकअप आर्टिस्ट म्हणून मुंबई इथं पुरस्कार मिळवल्याबद्दल पियुष मेश्राम. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत उपविभागीय SDO office कार्यालयाचे संकेतस्थळ सुरू करण्यात आलं आहे. या वेबसाईटवर अमरावती जिल्ह्यातील इतिहास दाखवणाऱ्या ना फोटो टाकण्याची संधी मोहन देशमुख यांना मिळाली आहे. तसेच निवासी उपजिल्हाधिकारी यांनी देखील त्यांना शाबासकीची थाप दिली, त्यामुळे त्यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच पत्रकारी क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी बजावणारे मराठी पत्रकार संघ भातकुली तालुका अध्यक्ष संतोष शेंडे यांचा सत्कार लेडी गव्हर्नर कमलाताई गावित यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच श्री संत राजेश्वर महाराज वाचनालयाला अशोक मालवे यांनी 5001 रुपये देणगी देण्याची घोषणा केली.
7पर्यंत राहिलो. 7 नंतर 8 ते 10पर्यंत, 8 ते 10पर्यंत <clears throat> सन्माननीय RK sir हे माझे शिक्षक होते आणि सर्वांचे शिक्षक कोणी ना कोणी प्रिय असतात. प्रत्येकाचे शिक्षक हे कोणी ना कोणी प्रिय असतात. सर्व शिक्षक प्रिय आहेत, परंतु RK sir हे माझे सर्वात प्रिय शिक्षक होते. माझे क्लास टीचर होते आणि RK सरांचा माझ्यावर खूप मोठा विश्वास असायचा. सर इंग्लिश आम्हाला शिकवायचे, बायोलॉजी शिकवायचे. तर त्यावेळेसही त्यांचं जे उदारवादी व्यक्तिमत्व होतं तेही आजच दिसून आलं, जसं त्यांनी आपली प्रतिज्ञा दिली की कुणाला काहीही आवश्यकता असेल, असं सरांचं सुरुवातपासून राहिलेलं आहे. सर डिसिप्लिनमध्ये सुरुवातपासून सरांचं जे डिसिप्लिन होतं तेही आजच आहे आणि ते पाहूनच आम्ही ते अंगीकारण्याचे प्रयत्न केलेत.
सरांना माल प्रॅक्टिसेस बिलकुल मंजूर नव्हत्या, कारण इथं सेंटर होतं. ह्या सेंटरवर खूप खूप शाळांचे विद्यार्थी यायचे. सर शाळांचे इन्चार्ज राहायचे, परीक्षेच्या वेळेस सर शाळांचे इन्चार्ज राहायचे परीक्षा केंद्राचे. तर परीक्षा केंद्रावरती जी शिस्त राहायची आणि जे डिसिप्लिन राहायचं ते अगदी काटेकोर. आणि इतरही शिक्षक होते, राजगुरे सर आज मी दिवंगत आहे, त्यांचं नाव घेतो, त्यांना श्रद्धांजली देतो. खूप एक त्रिमूर्ती होती, राजगुरे सर, तेलखोडे सर आणि निंगोट सर. ह्या शिक्षकांनी ह्या शाळेला एक लौकिक प्रदान केलेला आहे आणि त्यांच्या त्या शिक्षणातूनच, त्यांच्या त्या मार्गदर्शनातूनच आम्ही सुद्धा घडलेलो आहोत. आज बराच वेळ झालेला आहे, बोलायचं खूप काही आहे, परंतु टाकरखेडाचे जे उपकार आहेत ते आम्ही कधी विसरू शकत नाही. आणि त्यासोबतच टाकरखेड येथील जे ज्येष्ठ मंडळी आहेत, नेहमी सन्माननीय नानासाहेब होते. आम्ही हॉस्टेलला राहायचे, संध्याकाळी जरूर शाळेत यायचे आणि शाळेतून आम्हा विद्यार्थ्यांसोबत बसायचे. गावंडे सर होते, गावंडे सरांसोबत आम्ही बसायचे, साहेब बसायचे. तर ह्या सर्वांचं आम्ही कधीच त्यांच्यासमोर अशा कोणत्याही पद्धतीनं फिरायचे नाही. देशमुख सरांचं जे ऑफिस होतं.
अवघ्या 5 मिनिटात गावात अमरावतीवरून चल प्रदीप समोर चल, तुझ्या गावात सभा घेतो. काही कार्यक्रम रद्द केला आणि दादासाहेबांनी मला समोर पाठवून 999 नंबरची गाडी, बरोबर आहे ताई साहेब, 999 नंबरची गाडी, लाल गाडी घेऊन दादासाहेब इथं पोहोचले आणि प्रचारार्थ त्यावेळेस दादासाहेबांना या गावामधून काँग्रेस पक्षाने सर्वाधिक मताने त्यांना विजय केला. त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते. माझा भावपूर्ण सत्कार, माझ्या कुटुंबाचा सत्कार, माझ्या गावाचा सत्कार दादासाहेबांनी केला लुंबिनीला. आणि दादासाहेब आसाम आणि केरळचे राज्यपाल झाल्यानंतर मी लाईन मध्ये स्वागतासाठी उभा होतो. माझ्या समोर भाऊसाहेब बेले होते, आज दिवंगत झाले. उभा असताना रांगेमध्ये मी उभा असताना स्वागताकरता दादासाहेबांना वरून दिसलो कमल पुष्पमधून आणि आवाज दिला.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.